जी आपण आता कालच लक्ष्मीपूजन झालेलं आहे, ही अशी आपल्याकडे फुलं असतील ती नदीत फेकण्यापेक्षा, विहिरीत फेकण्यापेक्षा प्रदूषण होईल, पाणी प्रदूषण होऊ शकतं, वातावरणात प्रदूषण होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला याच्यापासून एक भन्नाट कल्पना सुचलेली आहे आणि ती आपण अंमलात आणत आहोत. तर काय करायचं आहे आपल्याला, हे फुलं अशी पाकळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. ओके, या पाकळ्या केल्याच्या नंतर आपल्याला बाकीची पुढची प्रोसेस जी आहे ती करायची आहे. ओके, तर जे काही निसर्गप्रेमी असतील त्यांनी हा नक्कीच प्रयोग करून बघावा. अगदी तुम्हाला खर्च फारसा लागणार नाही आहे. ओके, अशा सगळ्या पाकळ्या करून घेतल्या आपण. अशा पाकळ्या केल्याच्या नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक लवकरात लवकर तुमच्यासमोर सादर केली जाईल. बघा, अशा भरपूर.